माळी महासंघाच्या माळी समाज हक्क परिषदेमुळे उडाली सर्वच राजकीय पक्षांची झोप. माळी समाजाच्या राजकीय भूमिकेमुळे सर्वच पक्ष आले अडचणीत. माळी समाजाच्या राजकीय महत्वाकांक्षेमुळे कुणाचं होणार नुकसान आणि कुणाचा होणार फायदा? माळी महासंघातर्फे संपूर्ण महाराष्ट्रात विभागवार माळी हक्क परिषद आयोजित करण्यात येते. काल अमरावतीमध्ये सहावी हक्क परिषद आयोजित करण्यात आली होती. प्रत्येक हक्क परिषदेमध्ये किमान दोनशे सामाजिक आणि राजकीय प्रतिनिधी सोबतच सर्वच पक्षांचे राजकीय प्रतिनिधी उपस्थित असतात. या हक्क परिषदेमधील राजकीय चिंतनातून माळी समाजाचा घसरणारा राजकीय टक्का यावर सर्वच प्रतिनिधी चिंता करताना दिसतायत. सर्वच राजकीय पक्ष माळी समाजाला डावलत असल्याची भावना प्रतिनिधी व्यक्त करताना दिसतायत. आज महाराष्ट्रामध्ये अकरा टक्के लोकसंख्या असलेल्या माळी समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळत नसल्याची भावना देखील माळी समाजामधील प्रतिनिधी व्यक्त करताना दिसतायत.
आज अ, अमरावती येथे माळी समाजाची सहावी हक्क परिषद झालेली आहे आणि या सहाही हक्क परिषदमध्ये एकमुखाने माळी समाजाने निर्णय घेतलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी माळी समाजाचे सक्षम उमेदवार राजकीय पक्षांकडे असतील त्या त्या ठिकाणी राजकीय पक्षांनी त्या उमेदवारांना प्रतिनिधित्व द्यावं, समाज त्यांच्या पाठीशी मागे राहील. आणि समजा राजकीय पक्ष माळी समाजाच्या उमेदवारांना प्रतिनिधित्व देत नसेल, सक्षम उमेदवारांच्या प्रतिनिधित्व उमेदवारांना प्रतिनिधित्व देत नसेल, त्या ठिकाणी माळी समाज हा त्यांच्यातल्या सक्षम व्यक्तीला उभा करेल. निवडणुकीचा निकाल हा हारो किंवा जिंको काही लागला तरी जी मतांची संख्या त्या सक्षम उमेदवाराला मिळेल, त्यांनी ज्या राजकीय पक्षाचं नुकसान होईल त्यांना याच्या माध्यमातून उत्तर देण्याची एक निर्णय माळी माळी हक्क परिषदेच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे.
या हक्क परिषदेमध्ये मांडले जाणारे ठराव सर्वच राजकीय पक्षाची चिंता वाढवणार आहेत, कारण माळी समाजाला प्रतिनिधित्व न दिल्यास अपक्ष उमेदवार उभे करून राजकीय पक्षाला धडा शिकवण्याची भूमिका माळी समाज घेतोय आणि असं घडल्यास विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी, मराठवाड्यात शिवसेना आणि काँग्रेस, पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार किंवा अजित पवार गट या पक्षांना फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एकीकडे मराठा आरक्षण आणि दुसरीकडे माळी समाजाची भूमिका, यामुळे सर्व राजकीय पक्ष कोणती भूमिका घ्यावी या दुविधेत दिसतायत.
मी सोनाली गजानन नवले, माजी उपसभापती, मोर्शी पंचायत समिती. आज अमरावती येथे सहावी माळी हक्क परिषद झालेली आहे आणि या माळी हक्क परिषदेला जवळपास <clears throat> आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यातील माळी समाज एकत्र आलेला होता.
आणि या माळी हक्क परिषदेमध्ये माळी समाजाचं राजकीय नेतृत्व काय असलं पाहिजे किंवा राजकीय दिशा माळी समाजाची काय असली पाहिजे हे इथे ठरवण्यात आलं. आणि प्रत्येक राजकीय क्षेत्रामध्ये माळी समाजाला नेतृत्व, राजकीय पक्षामध्ये माळी समाजाला नेतृत्व भेटलं पाहिजे असा एकमताने इथे निर्णय घेण्यात आला. आणि जर समजा कोणत्याही पक्षाने उमेदवारी माळी समाजाला नाकारलेली असेल तर स्वतंत्र उमेदवार प्रत्येक मतदारसंघामध्ये माळी समाजाचा उभा राहील आणि माळी समाजाचं पर-, परिपूर्ण सहकार्य त्या उमेदवाराला राहील असं सर्वानुमते इथे ठरवण्यात आलेलं आहे.
माळी समाजाच्या या भूमिकेमुळे कुणाची सत्ता जाईल आणि कुणाची सत्ता येईल हे येणारा काळच ठरवेल. कारण संपूर्ण महाराष्ट्रात विखुरलेल्या माळी समाजाची संख्या महाराष्ट्रातील दोनशे विधानसभा क्षेत्रामध्ये किमान दहा हजार आणि कमाल पन्नास हजार आहे. आणि सध्याची राजकीय परिस्थिती पाहता माळी समाजाची भूमिका महत्त्वाची राहील असं सर्वच राजकीय विश्लेषकांचं मत आहे.